मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीरंग यांना त्यांच्या उत्कृष्ट संसदीय कामगिरीसाठी संसद उत्कृष्ट रत्न या पुरस्कारानं गौरवण्यात आलंय या पुरस्कारानंतर पनवेल येथील शिवसेनेच्या वतीनं त्यांचा भव्य असा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमामध्ये मंत्री भरत गोगावले यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते खासदार सुनील तटकरे यांच्यासमोर जोरदार टीका केली गोगावले यांनी तटकरे यांच्या नॅपकिन स्टाईलवर उपहासात्मक टिप्पणी करताना म्हटलंय की जो खांद्यावर नॅपकिन टाकतो तो, तो हॉटेल मधला वेटर असतो पण जो हृदयापाशी नॅपकिन ठेवतो त्याच्याकडे गोरगरिबांचे आशीर्वाद असतात या वक्तव्याद्वारे त्यांनी तटकरे यांच्यावर अप्रत्यक्षपणे हल्ला चढवला असं वाटतंय या वादाचं मूळ कारण म्हणजे रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून निर्माण झालेला संघर्ष गोगावले आणि त्यांच्या समर्थकांनी या पदासाठी आपली दावेदारी मांडलेली होती परंतु आदिती तटकरे यांची नियुक्ती झाल्यामुळं नाराजी व्यक्त करण्यात आली या पार्श्वभूमीवर गोगावले यांनी सुनील तटकरे यांच्यावर पाठीत खंजीर खुपसला असा गंभीर आरोप देखील केला आहे निर्णय घेतला तर ग्रामपंचायतीचा सदस्यपद पण सोडत नाही आहे पण तुमच्या या मंत्र्यांनी आमदाराने आज तुम्हाला सांगतो अडीच वर्ष जे आलेलं पद मंत्रिपदाचं तुम्हाला ज्या वेळेला नेता अडचणीत सापडला हे पाहिलं आम्ही त्यावेळेला मी सांगितलं साहेब तुम्ही अडचणीत जात ना मी सांगतो काय मोठं म्हणजे काय कोणत्या लोकांनी मला निवडून आता साहेबांनी मला मंत्री केलं हे केवळ आणि केवळ गोरगरीबांच्या आशीर्वाद आणि तुमच्यासारख्या निष्ठावाचने केलेली मेहनत म्हणून मी पुन्हा एकदा तर तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो काही प्रसंग असले काही आम्ही आहोत हे पद आमच्यासाठी नाहीच आहे आम्ही नेहमी सांगत ने आलेलो आहे माणूस किती मोठा हो आमदार हो खासदार हो मंत्री हो संत्री हो त्यांनी जमिनीवर चालायचो जो हवेत चालला त्याचा जय महाराष्ट्र झाला आम्ही जमिनीवर चालणारे कार्यकर्ते आहोत म्हणून आपल्याला तीन वेळा तीन चार वेळा निवडून दिलं बऱ्याचशा लोकांनी देव पाण्यात म्हणून ठेवले होते आपण खासदार होऊ नये आणि बरेचसे आमदार होऊ पण तसं काय झालं नाही आता परवा थोडी निर्मिती केली काही हो लोकांनी त्याने असा तो टॉयलेट असा टाकला असा असा टॉयलेट हॉटेलमधले वेटर लोक विचारले घेऊ शकतात हा टॉयलेट हा असा असतो इथे हा हृदयाजवळ असतो ह्याच्यामध्ये गोरगरिबांचे आशीर्वाद आहेत ते आशीर्वाद आम्ही हृदयाजवळ असं घेऊ शकतो

जातात माणसाची नियत चांगली पाहिजे आम्ही आणि म्हणून तुम्हाला व्यासपीठावरून खास करून आपण आपण आठ वेळेला जो संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे हे तुमचं आमचं भाग्य आहे की आपल्या खासदारांना आठ वर्ष कोणाला मिळालं असेल आम्हाला नाही माहिती मला ते सोडावं लागलं त्याच्या अगोदर कोणाला भेटलाय पण सल्लग आठ वर्ष नाही ना सल्लग आठ वर्ष किंवा तुमच्या सगळ्यांच्या जरी आमच्या वाढदिवसाचा असला तरी ते आपण आम्ही शुभेच्छा देतो आपण तुमच्या आठवण चांगली कामं होत आणि जरी तुम्ही दिल्लीला असलात तरी इकडे आम्ही आहोत काळजी करायचं कारण नाही आहे दिल्लीवरून जे काय भावगारी घेतून आणता येईल तेवढा आम्ही आहोत तुम्हाला पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो तुमचं अभिनंदन करतो आणि शिवाय तुमचा वाढदिवस झालेला काल आमचा पण झाला असे अनेक लोकांचे त्याच्यामुळे ज्यांचे ज्यांचे काल वाढदिवस झाले ते आमच्या सहित आता ठीक आहे वाढदिवस हे औषधिका आम्ही वाढदिवस म्हणून आप आम्हाला असं पब्लिकमध्ये मी साजरा करत नाही लोक येतात भरपूर लोक येतात तर आम्हाला फक्त त्यांना एक उत्तर द्यायचं होतं की या ह्या नेमकींचं महत्वाचं आणि काल आठ हजार नेमकी आमच्या छोकऱ्याने तिथं जागेवरती वाटले आठ हजार नेपकिंग की बोललो हे जा आमचं प्रतीक आणि त्याच्यामध्ये काय एखाद्याला आता आम्हाला काय बाकी व्यसन नसल्यामुळे ते व्यसन आहे आणि त्याच्यामुळे त्याने आमच्यावरती टीका केली किंवा हरकत नाही आहे त्याला एवढेच पण आम्ही काय हलका घेत नाही शेवटी देखण्यावाला उत्पन्न आहे बाकी आपण आपलं काम करूया त्या लोकांची सेवा करूया आणि गरिबांची आशीर्वाद घेऊया जय हिंद जय महाराष्ट्र वंदे